कोण म्हणतं भिंत बोलत नाही? त्या भिंतीमध्ये रंग भरले तर ते बोलू लागतात. चंद्रपूर शहरात अनेक अशाच भिंती दिसतात. या भिंतीवरील चित्रे विविध सामाजिक संदेश देत आहेत. चंद्रपूर महानगरपालिकेच्या वतीने राज्यस्तरीय वॉल पेंटिंग महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या चित्रकला महोत्सवासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून चित्रकार आले, जे आपल्या कलेने शहरातील भिंतीवर विविध चित्र त्यांनी साकारली. चित्रकार चित्रकलेच्या माध्यमातून शहराच्या भिंतींना जीवदान देत आहेत. त्यांचे हे चित्र शहरवासियांना आकर्षित करत आहे. स्वच्छ चंद्रपूर, सुंदर चंद्रपूर, पर्यावरण संरक्षण, रस्ता सुरक्षा, चंद्रपूरचे ऐतिहासिक वैभव, वाहतूक नियमांचे पालन आदी विविध विषयांवर भिंतीवर चित्रे काढण्यात आली आहे.
आम्ही आमच्या चित्रामार्फत आम्ही त्या गोष्टी दाखवत आहे. मी माझा विषय घेतलेला आहे मांजा, नायलॉन मांजा बंदीबद्दल. त्यामध्ये मी दाखवलेलं आहे की नायलॉन मांजा बंद झाला पाहिजे. दरवर्षी संक्रांतीला असंख्य पतंग उडते, त्यामध्ये नाही का आपले पक्षी जे असते ते दुखवल्या जाते. तसेच नाही का त्या नायलॉन मांजाने असंख्य जणांचा जीव पण जाते. ते माझ्या चित्रामार्फत मी मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. त्या प्रकारे वेगवेगळ्या जणांनी प्लॅस्टिक बंदीवरही दाखवलेलं आहे. त्यानंतर कोणी स्वातंत्र्य महोत्सवावर दाखवलेला आहे. त्यानंतर कोणी पर्यावरण कसं सुंदर राहील त्यावर दाखवलेलं आहे चित्र. प्रत्येकाने आपापल्या कल्पनेनुसार नाही का चित्र मांडण्याचा प्रयत्न भिंतीवर दाखवलेला आहे. चंद्रपूरने आम्हाला हे संधी दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि असेच प्रत्येक शहराने अशा विविध स्पर्धा राबवण्यात यावा हे माझी इच्छा आहे. आम्ही अमरावतीवरून कोणी कोणी इथे सगळे विद्यार्थी चित्रकला कॉलेजमधूनच आलेले आहे. कोणी मुंबईवरून आला आहे, कोणी नाशिकवरून आलेला आहे, कोणी औरंगाबादवरून आलेला आहे, कोणी नागपूर, कोणी अमरावतीवरून आलेला आहे. आणि सगळेजण आम्ही या आर्ट माध्यमातून आमच्या कला प्रस्तुत भिंतीवर दाखवत आहे.
मी पुण्यावरून आलेली आहे आणि महानगरपालिकेने, चंद्रपूर महानगरपालिकेने आम्हाला ही संधी दिलेली आहे, त्यासाठी आम्ही त्यांचे धन्यवाद करतो. आम्ही आज कॉम्पिटिशनमध्ये 75वा आझादी महोत्सव विषय निवडलेला आहे. त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करत आहोत. <laughs> प्राईजसाठी असं नाही, पण आपली जे कला आहे ती साध्य करण्याची आम्ही एक प्रयत्न केलेला आहे. त्यावर तुम्ही पण नक्की प्रतिसाद द्या एवढी अपेक्षा करते.